महाराष्ट्र राज्यात 7 मे 2024 रोजी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात एकूण 11 विभागात मतदानाचे रणशिंग फुंकले जाणार असून मतदानास सुरुवात झाली आहे. तरी मतदानाच्या पार्श्वभूमीवर रायगड लोकसभा मतदारसंघात काय परिस्थिती आहे हे सविस्तर पाहूया. रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण 16,68,372 मतदार असून 2185 मतदान केंद्रे आहेत. तरी सकाळी ८ पासून दुपारी १ वाजेपर्यंत रायगडमध्ये 31.34% तर पेण मतदारसंघात 30% मतदान झाल्याची अधिकृत माहिती मिळाली आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसह दिव्यांग नागरिकांचाही उत्तम प्रतिसाद दिसत आहे. तसेच आंबेघर येथे आदिवासी महिला व पुरुष यांनी मतदान करण्यास मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आहे. सामान्य नागरिकांप्रमाणेच राजकीय नेत्यांपैकी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, शेकापचे माजी आमदार पंडित पाटील, शिवसेना शिंदे गटाचे आमदार योगेश कदम, उबाठा गटाचे आमदार भास्कर जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.